जाधवर इन्स्टिट्यूटच्या वतीनं दरवर्षी युवा संसदेचं आयोजन केलं जातं आणि हे 8वं वर्ष आहे. मला अत्यंत आनंद आहे की मुळामध्ये या प्रकारची युवा संसद होते आहे, कारण तरुणांनी राजकीय भूमिका घेतली पाहिजे असं मला कायम वाटत आलेलं आहे. अनेकदा काय होतं की तरुण असं म्हणतात की आम्ही अराजकीय आहोत, पण अराजकीय असणं म्हणजे अराजकाला पाठिंबा देणं अशी माझी अगदी ठाम भूमिका आहे. मुळामध्ये लोकशाही मूल्य काय आहेत, लोकशाही व्यवस्था काय आहे याचं भान असलं पाहिजे, राजकीय व्यवस्थेचं आकलन असलं पाहिजे आणि आपली अशी एक राजकीय भूमिका असली पाहिजे, हे फार महत्त्वाचं आहे. युवा संसदेच्या निमित्तानं या प्रकारचं प्रशिक्षण मुलांना मिळतं याचा मला फार आनंद आहे. म्हणजे मी या प्रक्रियेशी अगदी जवळून जोडला गेलेलो आहे की म्हणून आता असं म्हणता येईल की आता युवा संसद प्रकल्पाचा मी एक अगदी जवळचा भागच झालेलो आहे. ॲडव्होकेट शार्दूल जाधवर आणि डॉक्टर सुधाकर जाधवर या दोघांनी आणि त्यांच्या पूर्ण टीमने मिळून या प्रकारचं शिवधनुष्य पेललेलं आहे. हा घाट त्यांनी घातला 8-10 वर्षांपूर्वी आणि सुरुवातीला कदाचित असं वाटलं की हे काही फार चालणार नाही, पण आता गेली 8 वर्षांमध्ये मात्र हा प्रकल्प इतका आता पुढे गेलेला आहे, नावारूपाला आलेला आहे की आता महाराष्ट्राच्या, देशाच्या याच्यावरचे पटलावरचे अत्यंत महत्त्वाचे नेते या कार्यक्रमाला येऊन जातात. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की राजकीय नेते येतात, त्याचप्रमाणे पत्रकार येतात, संपादक येतात, विचारवंत येतात, अभ्यासक येतात, कार्यकर्ते येतात, तरुण येतात, सामाजिक कार्यकर्ते येतात. त्यामुळे लोकशाही व्यवस्थेमध्ये जे सगळे महत्त्वाचे घटक आहेत, असे सगळे महत्त्वाचे घटक येतात, ते मुलामुलींशी बोलतात. आणि त्याच्यामध्ये आणखी काय आहे की हा संवाद हा डायलॉग व्हावा असा प्रयत्न आहे, म्हणजे पार्टिसिपेशन तरुणाईचं असेल असा प्रयत्न केला जातो. मुलं पण बोलतात, मुलांचे प्रश्न पण त्याचवेळी ऐकून घेतले जातात. हे खूप महत्त्वाचं आहे. या प्रकारचं प्रशिक्षण लोकशाहीच्या अनुषंगानं तरुणाईला मिळणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं. त्यामुळे या प्रकल्पाला मी अत्यंत मनापासून सदिच्छा देतो. हे काम असंच पुढं चालू राहायला पाहिजे. आणि आणखी एक आनंदाची गोष्ट अशी आहे की या प्रकल्पामध्ये जी मुलं पुढे असतात ना, किमान 2-1 हजार मुलं असतात, ही मुलं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातली मुलं आहेत, सर्वसामान्य कुटुंबातली मुलं आहेत, गोरगरीब घरातली मुलं आहेत की ज्यांना साधारणपणे या प्रकारच्या संधी अभावानंच मिळतात, अशा प्रकारची मुलं आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की लोकशाही बळकट करण्यासाठी, तरुणाईला नवी स्वप्न दाखवण्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प आहे. खूप साऱ्या सदिच्छा, सोबत आहोत. जय हिंद.